माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने मी ब्लाऊज कशी शिवते ते या व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवणार आहे. हा अस्तरचा ब्लाऊज आहे. मी अस्तर आणि मेन कपडा कट करून घेतलेला आहे. आता सुरुवातीला मी ब्लाऊज शिवताना पहिल्यांदा क्रॉस पट्ट्या शिवून घेते व्यवस्थित. दोन्ही बाजूला दोन्ही क्रॉस पट्ट्या व्यवस्थित ठेवून त्यांच्यावर पहिल्यांदा एक शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर जो अस्तरचा भाग होता त्याच्यावर दाब शिलाई दिली. यानंतर व्यवस्थित पट्टी करून त्यावर परत एकदा शिलाई व्यवस्थित मारली. कपडा एकसारखा करून घेतला, कारण सिल्कचा ब्लाऊज पीस असल्यामुळे कपडा सरकत होता. क्रॉस पट्टी घेताना पुढच्या साईडला 3.5 इंचाची आणि पाठीमागच्या साईडला 2.5 इंचाची मी कट करून घेतलेली आहे. हे बघा, व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे. यानंतर आता कटोरीचा भाग जोडायचा आहे. मी नेहमी कटोरी माझी एकसारखी होऊ नये, एकाच बाजूच्या दोन कटोरी होऊ नयेत यासाठी पहिल्यांदा दोन्ही कटोऱ्या एकमेकांसमोर ठेवून त्याच्यावर चॉकने मार्क करून घेते. यामुळे काय होतं, आपल्याला समजतं की कोणती कटोरी कोणत्या साईडची आहे. आणि व्यवस्थित असं ठेवून मेन कपड्यावर कटोरी ठेवून व्यवस्थित शिलाई मारून घेतली. शिलाई मारताना कपडा व्यवस्थित अस्तरला अटॅच होतोय का ते पाहिलं आणि शिलाई मारताना मध्ये मध्ये हात अस्तरवरून हात फिरवत राहायचा. यामुळे काय होतं, कपड्याला चुनी पडत नाही आणि कपडा व्यवस्थित मेन अस्तर आणि मेन कपडा व्यवस्थित शिलाई मारला जातो. यानंतर कटोरीच्या साईडचा भाग त्याला व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतली. हा 38 छातीचा ब्लाऊज आहे, त्यामुळे बघा व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतली. असं सावकाश व्यवस्थित शिलाई मारल्यानंतर, शिलाई मारून झाल्यानंतरसुद्धा मेन कापड वरती घेऊन व्यवस्थित हात फिरवून बघायचं की कपड्याला कुठे चुनी पडले का नाही ते, आणि जरी पडली असेल तर लगेच आपल्याला तिथल्या तिथे ती दुरुस्तसुद्धा करता येते. आता हा दुसरा कटोरीचा भाग आहे, कटोरीच्या साईडचा भाग, तोही मी अगदी व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये अस्तरला जोडून घेतलेला आहे. यानंतर जे एक्स्ट्रा कापड असतं, आपण अस्तरपेक्षा प्रत्येक ठिकाणी अर्धा अर्धा इंच थोडं जास्त कपडा सोडतो, ते एक्स्ट्रा कापड सगळं असं व्यवस्थित असं कट करून घेतलं. कट करताना काळजी ही घ्यायची की चुकून एखादा अस्तरचा कपडा कट होणार नाही.
ज्या साईडला शिलाई मारले त्याच्यासमोर जो एक्स्ट्रा भाग राहिलेला आहे ना तो सगळा असा व्यवस्थित कट करून घेतला. यानंतर कटोरीचाही व्यवस्थित भाग सगळा कट करून घेतला. यानंतर आता पुढचा भाग आपण तयार करूया. क्रॉस पट्टीचाही जो एक्स्ट्रा भाग होता ना तो व्यवस्थित असा एकसारखा कट करून घेतला. हे बघा, आता आपली क्रॉस पट्टीसुद्धा तयार आहे. आता आपण कटोरी अटॅच करणार आहे. कटोरीसाठी पहिल्यांदा खालच्या साईडून 1.75 इंचावर मी मार्क केलं. यानंतर वरच्या साईडला 3 इंचावर मी मार्क केलं आणि डबल शिलाई मारून घेतली. हे बघा, कटोरीचा पप एवढा छान येतो ना की बस. दुसऱ्या साईडला पण मी तेच केलं, खालच्या साईडला 1.75 इंच आणि वरच्या साईडून 3 इंचावर शिलाई मारून घेतली. हे बघा, कटोरीचा भाग व्यवस्थित एकदम तयार झालेला आहे. यानंतर कटोरीचा जो साईडचा भाग असतो त्याला आपली कटोरी व्यवस्थित अटॅच करून बघायचं की ती पुरते का नाही, कमी जास्त होते का नाही, आणि व्यवस्थित शिवायला सुरुवात करायचं. शिवताना अजिबात कटोरी खेचायची नाही किंवा साईडचा भागसुद्धा खेचायचा नाही. यानंतर एक शिलाई मारल्यानंतर मी त्याच्यावरती दाब शिलाई एक मारून घेतली, कारण हा एक सिल्कचा कपडा आहे त्यामुळे तो व्यवस्थित बसतो. यानंतर मी कटोरी मोजून घेतली. 38 इंचाची कटोरी मी 6 इंचाची केली. 38 छातीसाठी मी 6 इंचाची कटोरी घेतलेली आहे. हे बघा, व्यवस्थित अशी क्रॉस पट्टी जोडून घेतली आणि जो एक्स्ट्रा कपडा होता ना तो व्यवस्थित असा कट करून घेतला. यानंतर हा दुसरा भाग व्यवस्थित असा कटोरीला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यावर सुद्धा मी एक दाब शिलाई मारून घेतली. जो एक्स्ट्रा भाग होता तो कैचीने कट करून घेतला. यानंतर क्रॉस पट्टी लावली. क्रॉस पट्टीलाही मी 2 शिलाई दिल्या, त्यामुळे क्रॉस पट्टीची व्यवस्थित बसली जाते. यानंतर जो एक्स्ट्रा भाग होता कटोरीच्या पुढच्या साईडला किंचितसा असतो तो कट करून टाकला, यामुळे आपल्या पुढच्या भागाला फिनिशिंग खूप छान येतं. याच्यानंतर हुकची पट्टी लावायला मी घेतली. 1.5 इंच लांबी आणि रुंदी 7.5 इंच अशी घेतली आणि व्यवस्थित शिलाई मारून ती ब्लाऊजला जोडून घेतली. हे बघा, अशी व्यवस्थित जोडून घेतली आहे. हे बघा, कटोरीचा किती छान पप आलाय. आता ही लुकपट्टी, त्याच्यासाठी मी थोडं अस्तरही घेतलं, 1 इंच अस्तर घेतलं आणि मेन कपड्याचा एक तुकडा उरलेला तो घेतला आणि त्याला व्यवस्थित असं अस्तर आणि खालचा भाग असा दोन्ही मी एकत्र जोडून घेतला आणि व्यवस्थित त्याच्यावर एक दाब शिलाई दिली.
आणि व्यवस्थित असं मी करून घेतलं. परत एकदा टीप मारून, म्हणजे यामुळं काय होतं, शिलाई कुठेसुद्धा एखादा एक्स्ट्रा कपडा आपला राहत नाही आणि शिलाई ही एकदम व्यवस्थित बसते. हे बघा, परत डबल अजून एक शिलाई मारून घेतली. यामुळे फिनिशिंग खूप छान येतं ब्लाऊजला. यानंतर आपल्याला गळ्याला पायपिंग लावायची आहे. याच्यासाठी दीड इंच मी ब्लाऊजचा कपडा घेतला आणि व्यवस्थित अशी त्याला शिलाई पहिल्यांदा शिलाई मारून घेतली. जो एक्स्ट्रा भाग होता तो कट केला, व्यवस्थित एक सारखं करून घेतली. आणि आता बघा पायपिंग व्यवस्थित वरच्या साईडून किंवा खालच्या साईडून आपल्याला जसं जमेल ना तसं व्यवस्थित लावून घ्यायचे. पायपिंग लावताना अजिबात खेचायची नाही, हलक्या हाताने लावून घ्यायची व्यवस्थित एकदम. हे बघा, आणि यानंतर जो एक्स्ट्रा पायपिंग लावल्यानंतर आपण जी शिलाई मारतो त्यावेळी जो एक्स्ट्रा भाग असतो ना तो कट करून घ्यायचा आणि सावकाशपणे हे व्यवस्थित वरचा भाग खाली दुमडून असं गोलाकार अशी पायपिंग ब्लाऊजला करून घ्यायची. हे बघा किती छान फिनिशिंग येतं. सिल्कचा कपडा असल्यामुळे तो सारखा म्हणजे व्यवस्थित होत नव्हता, त्यामुळे त्याच्याकडे व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष देऊन सिल्कच्या कपड्याची पायपिंग ही करावी लागते. हे बघा किती छान व्यवस्थित पुढचा भाग तयार झालेला आहे. आता हे हुक पट्टीच्या साईडचा भाग आहे, तोही मी व्यवस्थित असा जोडून घेतला, त्यालाही अशी व्यवस्थित पायपिंग करून घेतली. जो एक्स्ट्रा भाग होता तो मी इथे कट केलेला आहे आणि यानंतर फोल्ड करून अशी व्यवस्थित बारीक अशी पायपिंग करून व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे. हे बघा, यानंतर मी पाठीमागचा भाग जॉईन करायला घेतलेला आहे. मी पायपिंग न करता डायरेक्ट कपड्यावर मेन भाग आतल्या साईडला ठेवला, वरती अस्तर ठेवलं आणि गोलाकार असे मटका गळा होता अशी व्यवस्थित शिलाई मारून घेतली. आणि जो भाग आहे तो सगळा भाग सिल्कचा कपडा असल्यामुळे सरकू नये याच्यासाठी मी व्यवस्थित अशा पिन लावून घेतलेल्या आहेत. यामुळे कपडा कुठेही सरकला जात नाही आणि सिल्कचा कपडा असल्यामुळे सारखा सरकत होता, पण पिना लावल्यामुळे तो व्यवस्थित बसला जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा सिल्कच्या ब्लाऊज पीस शिवताना हे नेहमी लक्षात ठेवा की जास्तीत जास्त अशा पिना लावायच्या, यामुळे कपडा अजिबात सरकत नाही आणि व्यवस्थित आपली शिलाई बसते. हे बघा माझा पाठीमागचा पण भाग तयार आहे. यानंतर मी पाठीमागच्या साईडला टक्स मारून घेतला. बरोबर मध्यभागी व्यवस्थित 4.5 इंचाचं मार्क करून दोन्ही साईडला 2 टक्स मारून घेतले. या गळ्याला मला लेस लावायची होती म्हणून मी सिल्वर कलरची लेस या ब्लाऊजच्या गळ्याला लावलेली आहे. यानंतर खालच्या साईडला आपण जी एक्स्ट्रा पट्टी जोडतो ती जोडून घेतलेली आहे. ती 1 इंचाची पट्टी आहे, ती व्यवस्थित अशी जोडून घेतलेली आहे. मेन कपड्यावर ही पट्टी कपड्याची ठेवून व्यवस्थित पहिल्यांदा शिलाई मारून घेतली. यानंतर अस्तरच्या कपड्यावर मी दाब शिलाई दिली आणि त्यानंतर व्यवस्थित पट्टी दुमडून एक व्यवस्थित अशी टिप मारून घेतली. यामुळे ब्लाऊजला फिनिशिंगही खूप छान येतं आणि ब्लाऊज पाठीमागून जास्त उचलतही नाही. मटका गळा होता आणि या साडीला सिल्वर कलरचं थोडं बॉर्डर होती म्हणून मी या ठिकाणी सिल्वर कलरची लेस लावत आहे. व्यवस्थित मटका गळ्याला व्यवस्थित लेस लावून घेतली. गळा मोठा आणि डीप असल्यामुळे थोडीशी लेसला 1-2 चूनसुद्धा दिली, यामुळे मेन कपड्याला चुन्या पडत नाहीत. हे बघा, अशी व्यवस्थित अशी लेस लावून घेतली. ब्लाऊजला लेस लावल्यामुळे एक वेगळाच असा लुक येतो आणि खूप छान दिसतात. पण ज्या कस्टमरांना लेस गरजेची आहे त्यांनाच लावायची, कारण बऱ्याच अशा असतात की त्यांना लेसची गरज पडत नाही. व्यवस्थित अशी लेस लावून घेतलेली आहे ब्लाऊजला. यानंतर खालच्या साईडला सुद्धा मी थोडीशी लेस राहिलेली ती सुद्धा लावून घेतलेली आहे. यामुळे सुद्धा ब्लाऊजला एक वेगळा असा आणि छान लुक येतो. हे बघा, असं व्यवस्थित लावून घ्यायचे आणि लेसवर नेहमी डबल शिलाई द्यायची, यामुळे एखादी जरी शिलाई निघाली तरी दुसरी शिलाई लेसलाही असते. आता याच्यानंतर मी ब्लाऊजचा पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग एकमेकावर ठेवून व्यवस्थित पहिल्यांदा वरती आडे जोडून घेतले. आधी सरळ ठेवला आणि एक टिप मारून घेतली. यानंतर दुमडून दुसऱ्या 2 टिपा मारून घेतल्या. हे बघा, दोन्ही साईडला 2-2 टिपा मारून घेतल्या.
जो एक्स्ट्रा व्यवस्थित चेक करायचं, आडे एकसारखं दोन्ही मागच्या आणि पुढच्या भागाचं पाहिजे. जर थोडं एक्स्ट्रा असेल तर ते कट करून टाकायचं. यानंतर बाहीचा जो मधला सेंटर असतो तो बरोबर आड्याच्या मध्ये ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची. यानंतर दुसऱ्या साईडूनही अगदी तसंच करायचं. बाही लावताना बाही अजिबात खेचायची नाही, एकदम व्यवस्थित अशी बाही लावून घ्यायची. हे बघा, दुसऱ्या साईडून सुद्धा मी बाही लावून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडची ही बाही व्यवस्थित अशी लावून झालेली आहे. यानंतर दोन्ही बाही एकमेकावर ठेवून व्यवस्थित चेक करायच्या, एकसारख्या आहेत का. आणि लगे हात मी ब्लाऊजचा साईडचा भाग जोडून घेतला. ब्लाऊज व्यवस्थित सरळ बाजूने ठेवला आणि एक शिलाई मारून घेतली. जो एक्स्ट्रा भाग होता तो कट केला. यानंतर ब्लाऊजला पलटी मारलं आणि आतल्या साईडला एक दाब शिलाई दिली. त्याचबरोबर अजून एक एक्स्ट्रा शिलाई मारली, कारण आता मी फिटिंगचं माप टाकणार आहे, तोपर्यंत मी दोन एक्स्ट्रा शिलाया मारून घेतल्या. यानंतर जो आपला मेन मापाचा ब्लाऊज असतो तो खालच्या साईडने आपल्या शिवलेल्या ब्लाऊजला जोडायचा आणि व्यवस्थित असं मापून घ्यायचं. याच्यावरून समजतं आपल्याला अजून किती फिटिंग केलं पाहिजे. मला अजून एक एक शिलाई मारायची होती, ती शिलाई मी मारून घेतली. यानंतर मी बाही किती इंचाची आहे ती मोजून घेतली आणि बाहीचं मार्क केलं आणि व्यवस्थित असा ब्लाऊजला फिटिंग करून घेतलं. अशा प्रकारे हे बघा, आपला ब्लाऊज तयार झालेला आहे.